चला, सगळ्या मित्रांना नमस्कार. मित्रांनो, मी अतुल गायकवाड, तुमचं माझ्या या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, आज आपण एका विषयावरती चर्चा करणार आहोत मित्रांनो, घोरण्याच्या सवयी. आता मी तुम्हाला सांगतो, एक मी व्हिडिओ बघितला आहे मित्रांनो. तर व्हिडिओच्या आधी मी एक तुम्हाला सांगतो, सगळ्यात महत्त्वाचं आहे, मला सांगा, आपल्या घरामध्ये जेव्हा एक म्हणजे लेडीज सांगा मला की आपल्या घरामध्ये जेव्हा आपला नवरा जेव्हा घोरत असतो, तेव्हा घोरल्यानंतर किती जणीला त्याचा त्रास होतोय, मला तेवढं फक्त सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की घोरल्यानंतर आपल्याला तर त्रास होतोच होतो, पण अख्ख्या कुटुंबाला घरात जर असं खरंच घोरत असेल ना नवरा, तर त्याच्या नाकात पाणी होता, नाकात. <laughs> अहो, नाकात पाणी होता, नाकात. कोण सहन करू शकणार आहे मित्रांनो? व्हिडिओमध्ये बघा, तुम्हाला मी दाखवतो आता. व्हिडिओमध्ये बघा, एक जंगलाचा राजा सिंह, त्या सिंहाला सुद्धा त्याची बायको झापड मारते. जर सिंहाची बायको जर त्याला झापड मारते जंगलाच्या राजाला, अरे तुम्ही कोण आहो? तुम्ही कोण आहेत? तुम्ही कोण आहेत? एका बायकोची दिवसभर काम करून, काम करून, काम करून निवांत शांत झोपलेल्या बायकोची जर तुम्ही झोपमोड करत असाल, दिवसभर मोबाईलवर बघून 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 बघून, व्हिडिओ बघून जर दमून झोपत असेल, इन्स्टा बघून जर दिवसभर झोपत असेल, हा? तर तशा बायकोला राव आरामात झोपून द्यायचं, तुम्ही बिनधास्तपणे घोरताय, घर्र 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 घर्र. तर मी म्हणतो, तर अशा इन्स्टा बघून झोपलेल्या बायकोला शांत झोपून देण्याऐवजी तुम्ही तिचा डिस्टर्ब करताय, तर मित्रांनो, तुमच्या नाकात नाही, नाकात अशा सलाण्याच्या पाण्याच्या नळ्या सोडायला पाहिजे. अरे, एवढा डिस्टर्ब करताय बिचारीला, दिवसभर एवढे काम करते. आणि बघा ना, अहो, जंगलाच्या राजाला झापड हाणली. बघा तुम्ही व्हिडिओमध्ये बघा तुम्ही, जंगलाच्या राजाला ती 2 मिनिट असं बघते त्याच्याकडं, हा बिनधास्त झोपलाय, घोरतोय. अन्न तिनं शोधायचं दिवसभर, ती काय म्हणते बघा, अन्न दिवसभर मीच शोधायचं सगळं. बघा तुम्ही जंगलाचं कसं आहे, सिंह जास्त शिकार करत नाहीत, राण्या जास्त शिकार करतात त्यांच्या माद्या. आणि सिंह पण शिकार करतो, पण असं नाही करत नाही, असं नाही, करतो शिकार, पण प्रमाण त्याचं कमी असतं. आणि मादी जी आहे ती सगळ्यात जास्त शिकार करते. आणि अशी शिकार करणारी, दिवसभर दमणारी, ती जर डिस्टर्ब जर करत असेल तर ती हाणणार ना डोक्यात चापट. हाणली का नाही पंजा बघा तिनं. तर हाणली ना, पण म्हणजे हाणायलाच पाहिजे मित्रांनो. आणि तुम्ही सुद्धा घोरू नका, घोरू नका, नाहीतर तुम्हाला सुद्धा अशीच वेळ येणार आहे मित्रांनो. बघा व्हिडिओमध्ये बघा, व्हिडिओ मी तेवढ्यासाठी इथं टाकला आहे, तेवढ्यासाठी खास कशासाठी टाकला आहे, तर जी घोरणारे आहेत ना, घोरणारे रातभर घार घोर घार घोर करतात, त्यांना नाकात पाणी आता म्हणलं तर पाणी तर ओतलंच पाहिजे, नाहीतर नळा सलाण्याच्या नाकातच नळ्या सोडून दिल्या पाहिजे. हां, त्याशिवाय त्यांची झाक जिरणार नाही. चला, व्हिडिओ थांबवूया आपण इथंच. व्हिडिओ कसा वाटतोय मित्रांनो? घोरणारासाठी खास बनवला आहे. आणि जर चांगलाच वाटला ना तर नक्कीच लाईक करायचे, चॅनल पहिले सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉनची घंटी दाबायची. चला, बाय.